शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 जून. आपण आज जालना मार्केटला. आज जाणून घेऊ भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये. बोली बोलो. 800 रुपये, 800 रुपये. कोणी बोली बोला नाही. 800 रुपये कैलास भाऊ, 800 रुपये, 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 800, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 का भाव डाल इसको. ये चार.
1000 रुपये इकले गावरान. सेठ, गोबी काय भाव विकले आज? 70 रुपये किलो. टमाटर काय विकला आपला आज? टमाटे 1200 वैशाली. सेठ, दिलपण काय भाव विकले?
30, 30, 30, 30, 30, 30, 30, 30, 40 वाली 30. हाँ, भेंडी वो 60, वो 60, वो 60, ये 50.
30 रुपये किलो. भेंडी काय भाव?
60 रुपये, 50 रुपये.
60 रुपये, 50 रुपये किलो.
दुकान क्या डाले जो हमारा दुकान समझता लोग, ये दुकान का माल बेचा है बोल.
भाऊ, भेंडी काय भाव विकले आज? भाऊ, भेंडी काय भाव विकले आज? 45 रुपये किलो का? ठीक आहे.
अरे 20 रुपये चालली. हा क्या?
चवळी 45 रुपये किलो.
गोपाल की गई 22 किलो.
काय भाव काकडी?
ये 23 किलो.
20 किलो. ए भाव बोला बघा. काकडी काय भाव विकली सेठ?
30 रुपये, 25 रुपये.
3 25. ठीक आहे. सेठ, मिरची काय भाव विकली?
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
80 रुपये किलो, सुपर माल. पालकला 200-300 रुपये शेकडा. त्यानंतर कोथिंबीर विकली आज 500-600 रुपये शेकडा. तर मित्रांनो, आजही माल घेताना तुम्हाला मी टोटल भाजीपाल्याचे भाव सांगू शकलो नाही. त्यानंतर पत्ता विकली मार्केटला 30 रुपये किलो. त्यानंतर लिंबू विकले आपले 40 रुपये किलो. त्यानंतर आपले टमाटे विकले आज 1100 ते 1000 रुपये कॅरेट. त्यानंतर चवळी विकली 40 रुपये किलो. त्यानंतर वांगे विकले आपले सुपर 600-700 रुपये कॅरेट. त्यानंतर कारले विकले 60 रुपये.
30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 40, ऊपर नहीं, 40, 40, 40, 40, 40 रुपये 8 लिखो 40.
40 रुपये किलो.
ये देखो पीला है 10.
दोडकी कलाला 40 रुपये किलो.
प्रकाश भाऊ, भोपळा, भोपळ्याच बंदी केवढ्याला आहे? भोपळा.
तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल आपला चॅनल सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.